राज्यात मराठा समाज आरक्षण प्रश्न अजूनही धुमसत आहे. सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं असलं तरी आंदोलनाची धग अद्याप संपली नाही. pandharpur तालुक्यातील तुंगत गावात राष्ट्रवादीचे नेते अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांच्या चिरंजीव रणजित शिंदे एका उद्घाटनाला आले होते. मात्र मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना गावातून हाकलून दिलंय. मनोज जरांगे यांची एस आय टी चौकशी लागू केली, पण तुम्ही आवाज उठवला नाही. मराठा समाजासाठी तुम्ही काय केलं म्हणत युवकांनी रणजित शिंदे यांना गावातून बाहेर जाण्यास सांगितलंय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
विनंतीला मान द्यावा. काय
आता तुमचं बोलून झालं असलं तर बोलू का?
झालं झालं बोला की.
पन्नास हजार रुपये जरांगे पाटलाला दिले.
हम्म, ह्याचा पुरावा असेल तर दाखवा माणसाला.
ऐका एक मिनिट,
हम्म.
हे मुळात चुकीचं आहे.
बर, तुम्ही तसं वक्तव्य केलेलं आहे.
त्या नाही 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 तुम्ही चुकीचं ऐकलंय.
बर
त्या क्लिपचं काटछाट करून व्हायरल केलंय.
बर, हा, ही समाधानकारक उत्तर नाही आमच्यासाठी.
काय मी सांगितलं त्या
पण लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मराठा समाजासाठी काय केले? पंधरा वर्ष झालं आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी केले इथं. पंधरा पंधरा वर्ष झालं आम्ही तुमचं काम करतोय.
आता जी परवा, ऐका एक मिनिट, आता जी परवा जरांगे पाटलाची भूमिका होती.
हा, कुणबी दाखलाय तर आम्ही आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? कशी लावली जरांगे पाटलाला?
कसं आहे Maratha समाज
एस I S I चौकशी लावल्यावर बोललं का दादा काय? तुम्ही ओबीसी आता तुम्ही कुणबी दाखलाय तुमच्याकडे सध्या शिंदे घराण्याकडे, आम्हाला ओबीसी द्यायच नाही का मग आम्ही
मुळात का एक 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 लक्षात घ्या, माढा तालुक्यात चव्वेचाळीस गावांमध्ये कुणबी दाखले.
आहेत की? मग तुम्ही ओबीसीत असताना आम्ही ओबीसीत येऊ नये मग एकट्या गावात नाही, आमच्या गावात गाव बंद आहे पुढऱ्यांना.
चव्वेचाळीस गावामध्ये विषय एकट्या गावाचा नाही.
तुम्ही हे धाडस केलं, तुमचा मान ठेवला, एक ठिकाणी तुमचं उद्घाटन झालं, तुम्ही आमच्या विनंतीला मान ग्रामस्थांना देऊन आला, तर तुम्ही इथून पुढे आता गावात यायचं तर ग्रामस्थांना मराठा समाजाला विचारून गावात ये. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आता बाकी उद्घाटन काय करू नका, तुम्ही आपलं तुमच्या तुमच्या मार्गाने चला.
बघितलं नाही नाही पा नाही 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 विधा ये
विधान भवनात एखादा मुद्दा मांडलाय का? त्याचा व्हिडिओ आहे का? अहो शंभर पत्र आहे आमची बी, शंभर पत्र आहे आमची बी.
एस I टीला विरोध केला बबनदादाने. हो थांबा, एस I टीला विरोध केला बबनदादाने.
ऐका ऐका, पंधरा वर्ष झालं तुम्ही प्रतिनिधी आहे त्या मतदारसंघाचं, तुम्ही समाजासाठी केलेले एक काम सांगा आम्हाला, समाजासाठी केलेले एक काम सांगा फक्त.
आ- ऐका ऐका ओ ऐका दोन मिनिटं.
ऐकतोय आम्ही, तुमचंच ऐकतोय.
चार गावामध्ये शिवस्मारकासाठी पंचवीस पंचवीस लाख रुपये निधी दिला.
तुंगत मध्ये आहे का काय?
आ, तुंगत म्हणजे मतदारसंघ एकटा तुंगत गाव म्हणजे सगळं
मागणी होईल अवधनाना
अहो एकटं मग एकट्या तुंगत गावाने विरोध केलाय, तुम्हाला बाकी गावात दिलं ती बघतील की.
मतदारसंघ नाही का? मग तुम्ही तु, तुम्ही तुंगत गावामध्ये जर मागितलं असतं शिवस्मारकाला तर हिथं निधी दिला असता.
आम्ही सगळं मागितलंय, सगळं केलेलं आहे.
ए बैल उगा आपली सगळी लोक आपली
ठीक आहे,
पण ऐका ऐका, लोक कुठली बी असू द्या, ऐका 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 ऐका, ह्या पुढाऱ्यांनी सारं नासवलंय.
होती, आपण असं असं हो का, आपण असं करायचं करून आपल्या गावात हे करायचं
आरक्षण जे मिळत नाही का ह्या पुढाऱ्यांमुळे मिळत नाही, मिळत नाही त्यामुळे ऐका ऐका, वाद वाढवाय नसला तर गाडीत बसून गाव सोडा, नसला तर वाढू द्या.
हे आपल्या अशा युवकांची अशी भूमिका होऊन चालत वाद वाढवायचाच नाही, वाद वाद वाढवून आपल्याला अशी अशी भूमिका ठेवून आपल्याला चालणार नाही.
चला आता पुढे कुठे उद्घाटन करताय बघतो. एक मराठा, एक
लाख मराठा,
नाही त्यांची
मराठा, छत्रपती शिवाजी
लाख मराठा,
त्यांची
महाराज की छत्रपती
जय.
त्यांची
संभाजी महाराज की जय.
त्यांची भूमिका शंभर टक्के बरोबर आहे, त्याच्यात चुकीचं काहीच नाही. त्यांची भूमिका त्यांनी अशी ठेवणं योग्य आहे, आपला त्याला पाठिंबाच आहे, नकार असायचं काय कारणच नाही.
नाही, हा मा- मांडलेली पाहिजे भूमिका, मा- मांडलं गैर नाही त्यात.
अहो नुसता तोंडीच पाठिंबा आहे.
पण
तुम्ही विधान भवनात एकही आमदार मराठ्याचा बांधला नाही, तिथं एकही बांधला नाही. दादा तुम्ही चळवळीत काम केलंय, आपण सोबतच काम केलं, आपण ब्रिगेडवादी विचाराई माणसं आहे.
आज सगळीच अवधनाना सग
तुम्ही काय प्रयत्न केला नाही, तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय, विरोध करत आलाय.
आता ज्या एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट गेल्या वेळेस दादांनी माफी मागितली, आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला, कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही.
दोन मिनिट दर
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका, ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही गावबंदी असताना यायचा प्रश्नच येत नाही.
हा
विषय ज्या ज्या वेळेस ज्या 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 वेळेस
आता बोलवलं असेल कुणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय, ही काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या
नाही, पण अवधानाला कामाचं सुरुवात तर झाली पाहिजे का नाही?
नाही नाही असू द्या की सुरुवात. आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना,
उद्घाटन झालं
गावचा विकास झालाच पाहिजे.
हा, मग करा की.
आम्ही बी मागणीच करतोय.
कुणी बोलवलं असेल, कुणी नसेल, कुठला कायदा करणार?
गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत नाही.
नाही,
विकास गावचा झालाच पाहिजे.
आमच्या समाजाला काय केलं आमदारना आम्ही ते विचारतोय.
आमदार कुठं मागून कामं घेतलीच नाही ते.
समाज
आपा तुमचं आमचं वांधा नाही, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
आमदार कुठं, अरे कुणी बोलवलं असेल म्हणजे विकास करायचा नाही गावचा.
ना आपा सरपंच करू शकतो उद्घाटन, उद्घाटनाचा काय विषय आहे?
आमदाराकडून मागून घ्यायचं नाही का? ही कुठला कायदा आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
हा, कुठला कायदा आहे? कुणी बोलवलं असेल?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय? उद्घाटनाचा सरपंच करू शकतो ना.
अरे गावचा विकास तुम्ही आणा ना निधी, निधी आणा ना तुम्ही, तुम्ही निधी आणा ना मागून,
ए, करा पुढचं उद्घाटन, चला बघू, चला करा पुढचं उद्घाटन, चला करा. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
निधी मागून आणा तुम्ही, मागून आणा ना. गावचा विकास करा ना.
अहो निधी कुणा करण्यात का?
भांडून काय मिळणार आहे?
आपण बांधलेल्या करातच असतो निधी. चला चला, उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात
भांडून काय मिळणार आहे?
नाही नाही आपण ह्यांना उद्या देऊ की सूचना बाबा, हे इथनं पुढचे उद्घाटन थांबव.
करायचं नाही. उद्या नाही ना काय नाही. ऐका ऐका, गाव बंदी ठराव केलाय आम्ही, गावात पुढे आलाच कसा?
मला एक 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 हो एक ऐका ऐका एक मिनिट, त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण.
नाही नाही, हा
तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन, आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी त्या सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली, मग त्यांची त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना, काय कशासाठी विरोध करायचा?
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही, पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना, काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण मंजूर करून देऊ. पण जी आत्ता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण नाही.
नाही नाही विरोध नाहीच.
त्या भूमिकेला आपला शंभर टक्के पाठिंबा
शेवटी ते तर काय आपल्या आपल्याच बरोबर आहेत की ते काय चळवळीतली सगळीच आहे ते.
आहे, त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ.
हो, चालेल.
बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका, काय म्हणजे चुकीचं काय?
चालतंय दादा, काय काय चालतंय.
एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्र.